माझ्या जिल्ह्यात, माझ्या तालुक्यात तरी मिलिटरीतलं जसं तुमच्याकडे सैनिक टाकळी आहे, तशी माझ्याकडे अनेक गाव आहेत की जिथं आपले सैन्यात लोक आहेत, पण आपला सैन्यात अधिकारी नाही, ते आपल्या सगळ्यांची अडचण असते. तिथं एक आमच्यातली मुलगी की जी सैन्यात अधिकारी होती, ही सुद्धा आपल्यासाठी सगळ्यांच्यासाठी तमाम कोल्हापूर जिल्ह्याच्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं तुमचं अभिनंदन, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भविष्यात सुद्धा याहीपेक्षा मोठ्या पद्धतीचं काम आपल्याकडून व्हावं आणि आम्हा सगळ्या कोल्हापूरवासियांना तुमचा अभिमान वाटेल अशा पद्धतीनं उत्तरोत्तर प्रगती तुमच्याकडून व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा आणि शुभेच्छा आपल्याला देतो. खरं म्हणजे कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो, संध्याकाळी आलो असतो तर अजून चांगल्या पद्धतीच्या त्या माहोलात सगळ्या राजकीय सगळ्या मोठमोठ्या लोकांबरोबर संवाद साधता आला असता आणि गावाच्या विकास कामांवरती सुद्धा चर्चा झाली असती. परंतु चालतं बोलतं व्यासपीठ म्हणून प्रसाद खोबरेंना आम्ही विकासाचं व्यासपीठ म्हणूनच बघतोय. त्यामुळे ज्या ज्या वेळा ते भेटतात त्यावेळी काहीतरी काम सांगत असतात आणि बारदाळच्या सगळ्या प्रश्नांसाठी सातत्यानं ते आग्रही असतात. आपल्या सरपंच असतील, सन्मान्य ग्रामपंचायतचे उपसरपंच आणि आपण सगळे असाल, या गावच्या विकासासाठी आपण निश्चितपणाने ज्या सूचना कराल त्या सूचनांना सुद्धा जे योग्य पद्धतीने आम्हाला सहकार्य करता येईल तेवढं आपण करूया. खरं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातला आपला सगळा पट्टा शिरोळ, हातकणंगले हा सगळा प्रगत जिल्हा. आम्ही सगळेजण तिकडं जसं जाऊ तसं आम्ही सगळेच्या सगळे हे डोंगरी भागातले लोक आहोत. इकडं मात्र इंडस्ट्रीयल झोन खूप चांगला आहे. शहराला पलीकडच्या बाजूला असणाऱ्या सांगलीशी असणारं तुमचं नातं, हायवे जोडलेलं आहे, त्यामुळे सर्व अर्थानं प्रगतीकडे असणारे आपण सगळे लोक आहोत. पण तरीसुद्धा या सगळ्या परिसरामध्ये प्रत्येक माणसाला जोडणं आणि या जोडून त्या प्रत्येक माणसाच्या विकासासाठी काम करणं या सगळ्या गोष्टींमध्ये आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करताय. या सगळ्या कामासाठी सुद्धा भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या सूचनेनं आपण जे काही सहकार्य सांगाल ते करण्यासाठी आम्ही तत्परतेने काम करू, एवढं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्या सगळ्यांच्या आजच्या सत्कारमूर्ती आणि आपल्या सगळ्यांच्या आयडॉल प्रियंकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
ओके.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.